भारत पाकिस्तानचं युद्ध अखेरकार आज संपलं, पूर्णविराम भेटला. सीज फायर आता दोन्ही देश फॉलो करणार आहे. अमेरिकाचे राष्ट्रपती डोनाल्ड तात्या ट्रम्प यांनी मध्यस्थी केली आणि त्यानंतर दोन्ही पंतप्रधानांनी युद्धविराम करण्याचा निर्णय घेतला. डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवर ट्विटही केलं की काल रात्री आम्ही चर्चा केली दोन्हीही पंतप्रधानांसोबत भारत पाकिस्तानच्या आणि त्यानंतर या दोन्ही पंतप्रधानांनी कॉमन सेन्स दाखवला आणि यामुळे अनेक उलटसलट चर्चा सोशल मीडियावर चालू झाल्या आहे. काहींचं म्हणणं आहे अमेरिकाला घाबरून narendra modi यांनी युद्ध मागं घ्यायला नव्हतं पाहिजे. डोनाल्ड ट्रम्प हा काही राजा आहे का जगाचा, त्याचं ऐकून आपण युद्ध मागे घ्यायला, पाकिस्तानने आपलं एवढं नुकसान केलं, पहलगाम हल्ल्यामध्ये सत्तावीस निष्पाप लोकांचा जीव गेला आणि त्यानंतर चार दिवस आपण युद्धही लढलं, तर युद्ध लढून फायदा काय झाला, आपले जवान बिनकामाचे शहीद झाले असंही अनेकांचं म्हणणं आहे. जर युद्धच करायचं होतं तर ते शेवटपर्यंत निकाल लागेपर्यंत करायला पाहिजे होतं. अमेरिकाचा दबावाला बळी नव्हतं पडायला पाहिजे भारताने. एकोणीसशे एकाहत्तर साली ज्यावेळेस इंदिरा गांधी पंतप्रधान होते त्यावेळेसही अमेरिकाचे राष्ट्रपती निक्सन जे होते त्यांनी इंदिरा गांधी यांनाही युद्ध मागे घ्यायला सांगितलं होतं, परंतु युद्ध त्यावेळेस इंदिरा गांधी यांनी अमेरिकाचा दबाव फेकून लावला आणि युद्ध केलं आणि पाकिस्तानचे दोन तुकडे केले. आज जो बांगलादेश झाला ईस्ट पाकिस्तान तो एक तुकडा आणि जे पाकिस्तान आता आहे अस्तित्वात ते. तर अनेक जणांचं म्हणणं आहे की आता पाकिस्तानला धडा शिकवला आहे मोदी यांनी. पाकिस्तानच्या देशामध्ये घुसून अनेक ड्रोन हल्ले केले, त्यांचं बरंचसं नुकसान या चार दिवसामध्ये इंडियन आर्मीनी, इंडियन एअरफोर्सनी केलेलं आहे. त्यामुळे पाकिस्तानला आता एक चांगली अद्दल घडली आहे. तसंच त्यांचे जे ऑपरेशन सिंदूर आहे त्या ऑपरेशनमध्ये अनेक जे टेररिस्ट कॅम्प होते ते नेस्तनाबूत केले आहे मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली इंडियन आर्मी, इंडियन एअरफोर्सनी. त्यामुळे पाकिस्तानला एक अद्दल घडली आहे की पुन्हा भारताच्या नादी लागायचं नाही, नाहीतर त्याचे परिणाम याच्यापेक्षाही भयानक होतील. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, अमेरिकाने मध्यस्थी करून भारत पाकिस्तानचं जे युद्ध संपवलं आहे त्या अमेरिकाच्या दबावाला मोदीजी यांनी बळी पडायला पाहिजे होतं की नव्हतं पाहिजे? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.